नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सायनॉप्टिक माहिती बघू. नऊशे पंचवीस एच पी ए विंड चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक हलका चक्रवात कर्नाटकात स्थित आहे आणि त्याला लागून द्रोणिका ही कर्नाटका ते मध्य प्रदेश पर्यंत दिसत आहे. एक चक्रवात बे ऑफ बंगालमध्ये सुद्धा दिसत आहे आणि विदर्भावर येणारी हवा ही दक्षिणेकडून येत आहे. तसेच चार दोनमध्ये सुद्धा एक चक्रवात बे ऑफ बंगालमध्ये दिसत आहे आणि विदर्भावर येणारी हवा ही दक्षिणेकडून येत आहे. याला मध्यस्थी बघता पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी तेवीस मेला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर बाकी जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी चोवीस मेला विदर्भामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर बुलढाणा, अकोलामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी पंचवीस मेला वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पाऊस हलका राहण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी तेवीस मेला विदर्भामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे, तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी चोवीस मेला अकोला जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे, तर अकोला, अमरावती, भंडारा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम आणि गडचिरोली जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी पंचवीस मेला अकोल्यामध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे, तर बाकी जिल्ह्यांमध्ये कोणती पण चेतावणी देण्यात आलेली नाही. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील पाच दिवसात कमाल तापमानात फारसा मोठा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती देऊ शकता, बघू शकता. धन्यवाद.